नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
न्यायप्रविष्ट जागेत कंपाऊंडचे बांधकाम पोलीस बंदोबस्तात करणाऱ्या नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे बांधकाम संतप्त ग्रामस्थांनी उद्ध्वस्त करीत बेकायदेशीर बांधकाम होऊ देणार नसल्याचा निर्णय घेतला आणि गाव बंद ठेवले. गावामध्ये मोठा तणाव निर्माण झाल्याने हातकणंगले पोलिसांनी दंगल काबू पथकासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नरंदे ग्रामपंचायत हद्दीतील सिटी सर्व्हे नंबर 228 मधील 10,000 चौरस मीटर जागा नागनाथ एज्युकेशन सोसायटीला ग्रामपंचायतने 25 वर्षांपूर्वी ठराव करून नाममात्र भाडेतत्वावर वापरण्यासाठी दिली होती. पण नागनाथ एज्युकेशन सोसायटीने ग्रामपंचायतीने दिलेल्या ठरावांमध्ये खाडाखोड करून सिटी सर्व्हे नंबर 228 ऐवजी 218 अशी नोंद दाखवून त्याची बोगस कागदपत्रे तयार करून त्या कागदपत्राच्या आधारे ती जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू केला आहे. पण सिटी सर्व्हे नंबर 218 ही सार्वजनिक कारणासाठी राखीव आहे. श्री नागनाथ देवस्थान पालखी मार्ग, गावचे सांस्कृतिक कार्यक्रम, आठवडा बाजार, मुलांच्यासाठी क्रीडांगण, स्मशानभूमी रोड आणि शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी या जागेचा उपयोग अनादिकालापासून होतो आहे. संस्थेने याच जागेवर हक्क सांगितल्याने ग्रामस्थ आणि संस्थाचालक प्रतापराव देशमुख यांच्यामध्ये वाद सुरू आहे. ही बाब न्यायप्रविष्ट आहे. या ग्रामस्थांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यावेळी शासकीय अधिकाऱ्यांनी तडजोड घडवून हा प्रश्न निकाली काढण्याचे अभिवचन दिल्याने बहिष्कार मागे घेतला होता. पण त्यातून कोणताही तोडगा निघाला नाही. देशमुख यांनी पुन्हा बांधकाम सुरू केल्याने 14 डिसेंबरपासून जिल्हाधिकारी बेमुदत उपोषण आणि निकाल लागेपर्यंत गाव बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आज सकाळी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थ ग्रामपंचायत समोर चर्चेसाठी आले असता देशमुख यांनी सदस्यांना दमबाजी आणि शिवीगाळ केल्याने ग्रामस्थांमध्ये असंतोष पसरला. त्यातच पोलिसांनी ग्रामपंचायत सदस्यांना पोलीस गाडीतून हातकणंगले इथं पोलीस ठाण्यात आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला. संतप्त ग्रामस्थांनी पोलीस बंदोबस्तात चालू असलेले बांधकाम जमीनदोस्त केले. यावेळी गावामध्ये मोठा तणाव निर्माण झाल्याने हातकणंगले पोलिसांनी दंगल काबू पथकासह मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला असून गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे.
मी नरंदे गावचा माजी सरपंच बाळासो नारायण भंडारी आपणा सर्वांना सांगतो, नागनाथ एज्युकेशन सोसायटीने शासनाच्या आणि ग्रामपंचायतीची दिशाभूल करून खोटी कागदपत्र सादर करून क्रीडांगणासाठी 10,000 चौरस मीटर जागा नाममात्र भाड्याने हस्तगीत केलेली आहे आणि ही जागा ग्रामपंचायतीने नेहमी आरक्षित केलेली जागा आहे. तिथं आठवडा बाजार भरला जातो, पालखीचा मार्ग तोच आहे, स्मशानभूमीला जाणारा मार्ग तोच आहे. ग्राउंडच्या पलीकडे 200 एकर शेती, तिची मालाची वाहतूक इथूनच होते. त्यामुळे ह्या ग्राउंडला कोणत्याही परिस्थितीत संरक्षक भिंत होऊ द्यायची नाही असा ग्रामस्थांनी ठाम निर्णय घेतलेला आहे. आणि आम्हाला तहसीलदार, प्रांत साहेब आणि आत्मे पोलीस स्टेशन 1 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचं आंदोलन मागे घ्या आणि 1 तारखेपर्यंत बांधकाम होऊ दिलं जाणार नाही असं सांगितल्यामुळे आम्ही आणि याच्या पुढे जर त्यांनी बांधकाम लावलं तर नरंदे ग्रामस्थ त्याचं बांधकाम होऊ देणार नाही. आम्ही आमच्या मताचे ठाम आहोत. संरक्षक भिंत बांधू दिली जाणार नाही.